स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची शिंदेच्या शिवसेनेची तयारी सुरू. बीएमसी व्यतिरिक्त इतर ठिकाणी महायुती होण्यावर प्रश्नचिन्ह, अशी माहिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये लग्नानंतर वऱ्हाड जाताना नवरी पळाली. गाडी चहापानासाठी थांबल्यानंतर नवरीनं दागिन्यांसह काढला पळ. तीन महिलांविरोधात गुन्हा दाखल. ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीमध्ये महायुतीतच कुस्ती. अजित पवार आणि मुरलीधर मोहोळ यांची थेट लढत होणार. दोघांनीही अध्यक्ष पदासाठी उमेदवारी कायम ठेवली आहे. येत्या दोन नोव्हेंबरला होणार निवडणूक. मोदींकडून I N S विक्रांतवर दिवाळी साजरी. दीपावलीच्या दिल्या सर्वांना शुभेच्छा. सध्या मनोमिलन नाटकाचं जोरदार प्रमोशन. ठाकरे बंधूंच्या युतीवरून एकनाथ शिंदेचा हल्लाबोल. तर तुम्हाला लेखकाचं नाव तरी माहिती आहे का? संजय राऊतांकडून घेण्यात आला समाचार. शेतकऱ्यांसाठी देहूमध्ये रोहित पवारांचं उपोषण. देहूतील मुख्य मंदिरासमोर उपोषण सुरू. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीची मागणी. आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून टाका. राज्यव्यापी शेतकरी हक्क परिषदेमध्ये बच्चू कडूंचा संताप व्यक्त. पूरग्रस्त राज्यांसाठी केंद्रातून मदत. महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून एक हजार पाचशे सहासष्ट कोटींचा निधी मंजूर. कर्नाटकलाही तीनशे चौऱ्याऐंशी कोटींची मदत मंजूर. जैन बोर्डिंगवरून राजकारण करू नका, तक्रारदार ॲडव्होकेट योगेश पांडे यांचं आवाहन. बोर्डिंग चालू करण्यासाठी राजकीय नेत्यांनी एकत्र यावं. राजकारण झालं तेवढं पुरे झालं, पांडेंनी घेतली भूमिका. शनिवारवाड्यातील प्रार्थनेच्या व्हिडिओ प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. महिलांकडून सामूहिक प्रार्थना करतानाचा व्हिडिओ व्हायरल. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही संघटनांकडून निदर्शनही करण्यात आली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.